खून करून फरार झालेले अनोळखी आरोपी निष्पन्न करून दोन सराईत गुन्हेगार जेरबंद करून खुनाचा गुन्हा उघड. गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक ची कामगिरी. नाशिक रोड पोलीस ठाण्याकडील गुन्हा नंबर एक्क्याण्णव ऑब्लिक दोन हजार चोवीस भादवी कलम तीनशे दोन चार ऑब्लिक पंचवीस प्रमाणे दिनांक अठरा दोन दोन हजार चोवीस रोजी दाखल झाला होता. त्या अनुषंगाने गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक कडील पोलीस अधिकारी व अंमलदार हे सदर गुन्ह्याचा समांतर तपास करीत होते. सदर गुन्ह्यातील अनोळखी मृतदेहाची ओळख पटवणे गरजेचे होती. त्या अनुषंगाने गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक यांनी सदर मयताची ओळख पटवून त्याचे नाव चेतन आनंदा ठमके, राहणार सावरकर नगर, अंबड, नाशिक हा असल्याचं निष्पन्न झालंय. सदर गुन्ह्यातील अज्ञात आरोपितांचा शोध घेत असताना अज्ञात आरोपींचे नाव व पत्ता तात्काळ निष्पन्न केलाय. गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक कडील पोलीस अंमलदार मुख्तार शेख व पोलीस अंमलदार आप्पा पांडवळ यांना गुप्त बातमीदार यांच्या मार्फतीने बातमी मिळाली की गुन्ह्यातील पाहिजे आरोपी पंकज आहेर व त्याचा मित्र आशिष भारद्वाज हे एका पांढऱ्या रंगाच्या ॲक्टिवा मोटरसायकलवर सातपूर परिसरात येणार असल्याची माहिती मिळाली. पथकाने सदर ठिकाणी जाऊन सातपूर परिसरात सापळा लावून ॲक्टिवा गाडी व त्यावरील इसम नामे पंकज विनोद आहेर, वय वर्ष पंचवीस, राहणार सिडको नाशिक, आशिष रामचंद्र भारद्वाज, वय वर्ष पंचवीस, राहणार उत्तमनगर सिडको नाशिक यांना ताब्यात घेऊन त्यांना वरील गुन्ह्याच्या बाबत विचारपूस केली असता त्यांनी व त्यांच्या साथीदार अशांनी मिळून चेतन आनंदा ठमके यास लोखंडी कोयत्याने मारहाण करून जखमी करून त्यास जीवे ठार मारले आहे याबाबत कबुली दिली आहे. आरोपी यांच्या ताब्यातून गुन्ह्यात वापरलेली ॲक्टिवा गाडी व गुन्ह्यातील लोखंडी कोयता असा एकूण पन्नास हजार पाचशे रुपये मुद्देमाल जप्त करण्यात आला. Star one Maharashtra news साठी प्रतिनिधी इरफान पठाण, नाशिक.
नाशिक रोड पोलीस स्टेशन येथे गुन्हा नंबर एक्क्याण्णव ऑब्लिक दोन हजार चोवीस कलम तीनशे दोन भादवीप्रमाणे गुन्हा दाखल झाला होता. सदर गुन्ह्यामध्ये अज्ञात आरोपित अज्ञात आरोपिताचा अज्ञात इस्मांनी अज्ञात कारणासाठी त्यास जीवे ठार मारले होते. सदर गुन्ह्यामध्ये सदर गुन्हा उघडकीस आणण्याबाबत माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक सर, माननीय पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा श्री बच्छाव सर, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सीताराम कोल्हे यांनी सदर गुन्हा उघडकीस आणण्यासाठी वेळोवेळी सूचना व मार्गदर्शन केले होते. त्या अनुषंगाने गुन्हे शाखा युनिट एक चे पथक सतत समांतर तपास करीत असताना सदर गुन्ह्यामधील अज्ञात आरोप अज्ञात मयताचा प्रथम शोध घेणे महत्वाचे होते. सदर अज्ञात इसमाचा शोध घेऊन त्याचे नाव निष्पन्न झाले. त्यानंतर सदर आरोपिताला सदर अज्ञात आरोपितांचे नाव निष्पन्न केले. त्यातील जे दोन आरोपी आहेत पंकज आहेर व आश पंकज आहेर आणि आशिष भारद्वाज हे सातपूर परिसरामध्ये ऍक्टिव्ह गाडी ऍक्टिवा गाडीसह येणार आहे अशी बातमी आमच्या गुन्हे शाखा युनिटचे पोलीस अंमलदार मुख्तार शेख व आप्पा पानवळ यांना मिळाली. त्यानंतर सदरची बातमी मिळाल्यानंतर वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट एक चे पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी सदर ठिकाणी सापळा लावून आरोपितांना ताब्यात घेण्यात आलेले आहे. पंकज विनोद आहेर वय पंचवीस वर्षे व आशिष रामचंद्र भारद्वाज वय चोवीस वर्षे अशांना ताब्यात घेऊन त्यांच्या त्यांनी दिलेल्या कबुलीवरून नाशिक रोड येथील गुन्हा उघडकीस आलेला आहे. सदर आरोपितांच्या ताब्यातून पंचनाम्याद्वारे गुन्ह्यात वापरली ऍक्टिवा गाडी व गुन्ह्यात वापरलेला कोयता हा जप्त करण्यात आलेला आहे. सदर आरोपितांना पुढील कारवाई कामी नाशिक रोड पोलीस स्टेशन येथे देण्यात येत आहे. सदर गुन्ह्यातील मयत जो आहे चेतन ठामके व पंकज आणि आशिष भारद्वाज हे तिघही मित्र होते. त्यांच्या जुन्या वादाच्या कारणावरून हा सदर प्रकार प्रथमदर्शनी घडला आहे. तरी गुन्ह्याचा मारण्याचा मुख्य उद्देश काय होता हे तपासामध्ये पुढील निष्पन्न होणार आहे. आणि त्यास ऍक्टिवा गाडीवर बसून ते एकलहरी रोडला त्याला घेऊन गेले होते आणि त्याच ठिकाणी त्याला मारहाण केली, त्याला जीवे ठार मारलेले आहे.
माझे नाव पोलीस शिपाई पंचवीस चौवेचाळीस Mukhtar Shaikh, Nashik road police station, गुरु नंबर एक्क्याण्णव ऑब्लिक दोन हजार चोवीस I P C तीनशे दोन सदर खुनाचा गुन्हा दाखल होता. सदर गुन्ह्यामध्ये अज्ञात इसमांनी अज्ञात इसमाला मारून एक लहरे परिसरात टाकून दिले होते. तो गुन्ह्याचा समांतर तपास करत असताना माननीय पोलीस आयुक्त सो व पोलीस उपायुक्त गुन्हे व वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल शिंदे साहेब गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक यांनी आम्हाला मार्गदर्शन करून तात्काळ अज्ञात इसमांचा आणि अज्ञात आरोपीचा शोध घेण्यासाठी सांगितले होते. तरी सदर आरोपी हे त्यांच्या व्हाईट ऍक्टिवा गाडीवर सातपूर परिसरात येणार असल्याची बातमी मला व माझे सहकारी आप्पा पानवळे यांना मिळाली. सदर ठिकाणी आम्ही आमची टीम सहित जाऊन सापळा रचला व त्यांना त्यांच्या ऍक्टिवा गाडीसहित ताब्यात घेऊन विचार विचारपूस केली असता त्यांनी सदर गुन्ह्याची कबुली दिलेली.